एग्रीमेंट हे कोणत्याही प्रकारचं एखाद्या व्यापाऱ्याचं एग्रीमेंट नाही, जेणेकरून हे फसणार नाही. कंपनीचं कसं असतं की तुम्ही जे बोला झालेले की जे एग्रीमेंट लिहिलेलं असतं त्याच्याच नुसार घेतात. आता हे एग्रीमेंट नऊ हजार रुपये पर क्विंटल याच्यावर घेतलेला आहे. आणि ही तूर कंपनीची रिकमेंड असे की तुम्ही हे छाटू नका. आपण बरेचसे व्हिडिओ बघितले किंवा जे कंपनी सांगतात तुम्ही याचे छेंडे शेंडे छाटा, परंतु हे शे कंपनी सांगताय की तुम्ही याचे शेंडे छाटू नका. याची नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा शेतकऱ्याकडे आलेलो आहे की यांनी ॲग्रीमेंट बेसवर तूर केलेली आहे. या तुरीविषयी आपण संपूर्ण माहिती देणार आहोत. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी हे पारंपरिक पद्धतीने हे पीक लावत असतात, मग ते तूर असो, मूग असो किंवा कापूस असो. परंतु ह्या शेतकऱ्यांनी एक अनोखा एक शेता शेतामध्ये उपक्रम केलेला आहे. तुम्ही बघू शकता की ही तूर ॲग्रीमेंटच्या बेसवर तूर आहे. ही तूर ही साधी नाही, तूर तूर म्हणजे खूप चांगल्या प्रकार आहे येणारी तूर आहे आणि हिचे दोन चार वैशिष्ट्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही तूर ॲग्रीमेंट बेसवर केलेली आहे आणि आता हे शेतकरी थोडे मोठे असल्यामुळे यांनी या तुरीमध्ये आंतरपीक घेतलेलं नाही, कारण यांना जास्त क्षेत्र असल्यामुळे हे या क्षेत्रामध्ये आंतरपीक म्हणून यांनी हे प्रयोग केलेलाच नाही. परंतु आपण असे एक शेतकऱ्याचा व्हिडिओ टाकलेला आहे मागं की त्यांनी तीन ते चार पिकं घेऊन त्यांच्या शेतामध्ये कमी एका एकरामध्ये किती आपण उत्पन्न तुरीमधून घेऊ शकतो किंवा कोणत्याही कोणते कोणते पिकं आपण लावू शकतो या शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही तूर बघू शकता की हिला एकच डोस टाकलेला आहे आणि कोणत्याही प्रकारची फवारणी त्यांनी केलेली नाही. आणि ही तूर विशेषतः म्हणजे हिला कोणत्याही प्रकारची कटाई केलेली नाही आणि कटाई केलेल्या नाही या कंपनी सांगते की तुम्ही कटाई करू नका. काय म्हणते का कट कटाई करू नका. तर मी मागचा व्हिडिओ तुम्हाला सांगितलं होता की तुम्ही कटाई करा, तर हे कंपनी सांगताय का तुम्ही कटाई करू नका. आणि याचा ॲग्रीमेंट असा आहे की तुम्हाला फिक्स भाव मिळेल. तुमची जर मार्केटमध्ये या तुरीचे भाव सपोज आता दहा हजार रुपये आपला मार्केटचा आता आता चालू भाव चालू आहे, परंतु जेव्हा शेतकऱ्यांचे तूर निघायला सुरुवात होती किंवा कोणतंही पीक जर निघायला सुरुवात झाली तर ते का त्याचे भाव कमी होत असतात. परंतु यांना सांगेल की आम्ही फिक्स भाव म्हणजे ज्या भावानं आपला ॲग्रीमेंट झालेला आहे, ज्या भावानं आपलं बोला झालेली आहे त्या भावानंच आम्ही खरेदी करू. आणि बायचान्स जर तुमचे भाव वाढले तर सपोज आता दहा हजार मार्केटमध्ये चालू आहे, बारा हजार रुपये भाव झाले, तर मग त्यांच्या मनावर एखाद्या वेळेस ते आणखीन एक हजार रुपये वाढून देऊ शकतात तुम्हाला, परंतु त्याच्या खाली तुम्हाला पैसे देणार नाही. तर मग अशा प्रकारे ह्या कंपनीचा एक चांगला अनोखा प्रयोग आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सरकार आणि हमी हमी भाव देत नाहीये.
स्टॉप करणार की ही तूर पाच पाच बाय पाच वर लागवड केलेली आहे. आणि आपण मागच्या व्हिडिओत दाखवलं होतं शेतकऱ्यांनी तीन ते चार पिकं याच्यामध्ये घेतलेली होती, परंतु शेतकरी मित्रांनो हा शेतकऱ्याला जमीन जास्त असल्यामुळे त्यांचं म्हणणं असं झालं की आम्ही एककुटाने करायला आम्हाला परवडत नाही किंवा मजूर लेबर आपल्या घरचं नसल्यामुळे सगळा खर्च आपल्यालाच करावा लागतो, त्याच्यामुळं आपण हे काम नाही करू शकत. परंतु शेतकरी मित्रांनो असं काही नाही, परंतु या शेतकऱ्यांनी ॲग्रीमेंट बेसवर तूर करून फिक्स भाव केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता आपला जेव्हा मा माल निघायला लागतो की त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भाव भेटत नाही किंवा भाव भेटला बी तरी तर कमी भाव असतो. जे आता जे जे भाव चालू आहे समजा तूर अजून निघत नाही, भाव अलग असतो, नंतर भाव कमी होत असतो जेव्हा निघायला आल्यावर. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे यांनी केलेलं आहे. आणि कंपनीचंच ॲग्रीमेंट हे कोणत्याही प्रकारचं एखाद्या व्यापाऱ्याचं ॲग्रीमेंट नाही, जेणेकरून हे फसणार नाही. कंपनीचं कसं असतं की तुम्ही जे बोला झालेले की जे ॲग्रीमेंट लिहिलेलं असतं त्याच्याच नुसार घेतात. आता हे ॲग्रीमेंट नऊ हजार रुपये पर क्विंटल याच्यावर घेतलेला आहे. आणि ही तूर कंपनीची रिकमेंड असे की तुम्ही हे छाटू नका. आपण बरेचसे व्हिडिओ बघितले किंवा जे कंपनी सांगतात तुम्ही याचे छेंडे शेंडे छाटा, परंतु हे शे कंपनी सांगताय की तुम्ही याची शेंडे छाटू नका. याची कंपनी आहे पंचगंगा, पंक पंचगंगा हे सीड कांद्यासाठी फेमस आहे, परंतु आता हे दोन तीन तीन दोन ते तीन वर्षापासून पेस्टिसाईड असो किंवा आपलं का बियाणं असो याच्यामध्ये हे उतरलेले आहे आणि यांनी भरपूर छान असा प्रयोग केला, म्हणजे त्यांचे संशोधन केलेले आहे, त्यांचे उत्पादन खूप चांगलेले आहे. आपण त्या कंपनीचा प्रचार प्रसार करत नाही, मात्र पण आपण जे वापरत आहे आपण सुद्धा त्यांचं कांद्याचं बीचं ॲग्रीमेंट केलेलं होतं, परंतु आपण तूर केली केलेली नाही, परंतु या शेतकऱ्याने तूर केलेली आहे, त्याच्यामुळे आपण यांच्यासाठीच आपण याच्या यांच्या या आपले तूर तुरीचा डेमो दाखवण्यासाठी यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. आणि ही तूर ही छटाई करायचं नाही, त्यांचं सांगणं आहे की आमची ही तूर ऑटोमॅटिक डफळ जाते, ही जास्त वाढत नाही, ही फक्त डेरा करीन पण जास्त वाढणार नाही, आणि त्याच्यामुळं अशा प्रकारे केलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला तूर लावायची असेल तर तूर मी बागायती क्षेत्रामध्ये तूर लावा, जेणेकरून कसं होत आहे तुरीचा आता काही गरज नाही पाण्याची, परंतु जेव्हा ती फुल धारणामध्ये येते किंवा शेंगाच्या याच्यामध्ये येते तर त्याला पाणी लागतं, जेव्हा पाणी जर न बसलं तर फटका बसतो, ज्यामुळे तुमचे नुकसान होत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो तुम्ही जर तूर पाण्याच्या बागायती जमीनमध्ये जर लावली तर कोणत्याही प्रकारचा फटका बसणार नाही, कोणत्याही प्रकारचं तुम्हाला नुकसान होणार नाही. शेतकरी मित्रांनो तूर लावता वेळेस पाच बाय पाच वर लावा, जेणेकरून हे शेतकऱ्यांनी तुम्ही बघू शकता की पाच बाय पाच वर लावलेलं आहे. कॅमेरा कॅमेरामॅन तुम्ही असं मागचा पुरा व्हिडिओ दाखवा, जेणेकरून पाच बाय पाच वर लावलेले आहे. आणि याच्यामध्ये औषध खूप स्वस्त असतं मित्रांनो, एखाद्या वेळेस तणनाशक बी झालं ना तर तण झालं बी तर तुम्ही याचं औषध कमी सहाशे ते सातशे रुपये एकर इतकं औषध असतं. आणि शेतकरी मित्रांनो हे जे औषध आहे ना तुम्ही जे ग- तण मारता तर लहानपणीच मारा, जेणेकरून आता यांच्या क्षेत्रामध्ये आपण आलेलो आहे. इकडं गवत तुम्हाला कमी दिसन मात्र, परंतु काही काही शे- ठिकाणात त्यांचं काय झालं, त्यांनी औषध थोडं कमी प्रमाणात मारलं गेलं ना, तर त्याच्यामुळं कमी प्रमाणात मारलं आणि पाऊस आला आणि त्याच्यामुळे त्यांचं औषध का लागू नाही झालं. परंतु जिकडं त्यांनी मारलं चांगल्या प्रकारे आणि पाऊस नाही आला, त्याच्यामुळे औषध चांगल्या प्रकारे काम केलं. परंतु याचं औषध बी सहाशे रुपये पर एकरी असं असतं, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचं जास्त तुरीमध्ये मेहनत करायची गरज नाही. जरा कापसाच्या तुलनेत जरा बघितलं, कापसाला पाच ते सहा फवारण्या कराव्या लागतात, परंतु याच्यामध्ये तुरीला फक्त दोन ते तीन फवारण्या कराव्या लागेल, जेणेकरून दोनच माझं म्हणणे काहून कसं फुल धारण्याच्या वेळेस येते आणि शेंग धारण्याच्या वेळेस, अशा टायमाला फवारणी नाही मारली तरी चालतं, असं माझं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल बघायला मिळतील. धन्यवाद.